श्री स्वामी समर्थ. तर बघा, मी महाराजांच्या माझ्याजवळच आकुर्डी इथे केंद्र आहे, तर त्या आकुर्डी केंद्रामध्ये मी दररोज महाराजांच्या 108 आरतीचा संकल्प केला आहे. तर तो कशासाठी केलेला आहे आणि 108 आरत्या केल्यानंतर आपल्याला काय होत असतं, कशासाठी आपण ह्या आरत्या करायच्या आहे, तर संपूर्ण मी माहिती तुम्हाला आजच्या पुढे व्हिडिओमध्ये देणारच आहे. तर हे बघा, सगळ्यात आधी तुम्ही महाराजांचं दर्शन घ्या, कारण प्रत्येक दिवसाची सुरुवात मी महाराजांच्या दर्शनाने करत असते. तर तुम्ही महाराजांचं दर्शन घ्या आणि बघा, केंद्रात गेल्यानंतर किती छान प्रसन्न आणि एकदम छान असं वातावरण असतं. पूर्ण दिवस आपला चांगला जातो आणि आपल्या इच्छाही पूर्ण होत असतात. जरी आपल्या इच्छा नसेल काही तरी पण आपल्या मनाला एक समाधान वाटत असतं आणि इथे आल्यानंतर आपल्याला निगेटिव्हिटीही आपली बाहेर जात असते, पूर्ण पॉझिटिव्हिटी आपल्याला येत असते. श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही व्हिडिओत बघितल्याप्रमाणे मी दररोज महाराजांच्या केंद्रात जात असते आणि दररोज 108 आरतीला महाराजांच्या हजर राहत असते. तर आपलं ह्या मनुष्य जन्म आहे, तर या मनुष्य जन्मामध्ये प्रत्येक माणूस हा दुःखी असतो. म्हणजे सुखी असला तरी माणूस दुःखी थोडाफार असतोच. परंतु म्हणजे आपल्याला असं वाटत असेल की आपल्याला कोणत्याही प्रकारचं दुःख नाही आहे, तरी पण माणसाच्या जर मनात असेल ना, तर आपण म्हणजे महाराजांची सेवा असेल किंवा धार्मिक जी सेवा असेल तर ती केली ना कधीच आपली वाया जात नसते. त्याप्रमाणे मनुष्याच्या जन्मामध्ये अनेक तुमच्याही आयुष्यामध्ये खूप सारे दुःख असेल की बऱ्याच जणांच्या त्यांना मार्ग सापडत नसेल किंवा त्यांना योग्य दिशा सापडत नसेल. आपण म्हणतो की मी महाराजांची खूप सेवा केली, मी महाराजांचे पारायण केले, मी महाराजांचे नित्यनियमाने जप करतो किंवा पारायण करतो किंवा मी महाराजांचे 3 अध्याय दररोज वाचतो, परंतु माझ्या मनासारखं काही घडत नाही किंवा माझ्या इच्छा अपूर्ण राहत असतात. तर तुम्ही मी जे 108 आरती आहे ते तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला 1001% तुमच्या इच्छा पूर्ण झालेल्या असेल. कारण ह्या सेवेमध्ये जर तुम्ही खूप साऱ्या सेवा करून जर थकला असेल, तुमची इच्छा जर अपूर्ण राहिलेली असेल, तुमची इच्छा पूर्ण झालेली नसेल, तर तुम्ही ही सेवा आवर्जून करा. तुम्हाला महाराज 1001% तुम्हाला महाराज तुमची इच्छा पूर्ण करणार. आता माझ्या आयुष्यामध्ये मला आनंदासाठी किंवा मला महाराजांच्या सेवे करायला आवड आहे यामुळे, कारण महाराजांनी माझ्या खूप साऱ्या इच्छा पूर्ण केलेल्या आहे, महाराजांनी मला भरभरून दिलेलं आहे, परंतु तरी माझी इच्छा आहे म्हणून मी केंद्रात जात असते. तसेच तुम्ही माझ्यासारखे जर असाल, तुम्हाला जर वाटत असेल केंद्रात जायचं, तर तुम्ही 108 आरत्यांना नक्की हजर राहा. कारण प्रत्येक माणसाच्या बऱ्याच लोकांना खूप साऱ्या समस्या भेडसावणाऱ्या असतात, खूप सारे प्रश्न असतात की त्यांना असं वाटत असतं की मला बऱ्याच जणांची इच्छा असतात, प्रत्येकाला वाटतं मला घर व्हावं, मला मुलगा व्हावा किंवा मला चांगली नोकरी लागावी, माझी फोर व्हीलर असावी किंवा माझ्या खूप साऱ्या इच्छा आकांक्षा असतात त्यांच्या. तर त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा आपल्या मनाला एक मानसिक समाधान भेटण्यासाठी बरेच जण खूप आजारी असतात, दवाखाने खूप केलेले असतात, किंवा बऱ्याच जणांना वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतात, तर त्या आजारातून त्यांची मुक्तता होत नसते. बऱ्याच केंद्रामध्ये जाऊन बऱ्याच सेवा त्यांना दिलेल्या असतात, त्या सेवाही करतात, पण तरी पण त्यांचे प्रश्न सुटलेले नसतात. म्हणजे काय, तर त्यांना खडतर खूप मोठा म्हणजे त्यांना त्यांचा आजार हा गंभीर असतो किंवा प्रत्येकाचे प्रश्न हे खूप गंभीर असतात. त्यामुळे किती सेवा केला, किती महाराजांच्या केंद्रात गेलं तरी त्यांना असं वाटतं माझे प्रश्न सुटलेले नाही. तर त्यासाठी आपली ही 108 आरत्यांची सेवा आहे. जसं की आपण प्रत्येकजण म्हणतो की म्हणजे 108 आरती म्हणजे काय असती, तर ती कशी करायची, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ती पूर्ण तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर 108 आरती म्हणजे आपण महाराजांच्या जिथे तुमच्या जिथे कुठे आसपास केंद्र असेल, स्वामींचं केंद्र असेल, बरेच जण म्हणतात की आमच्या जवळपास केंद्र नाही, जिथे कुठे तुमच्या आसपास, म्हणजे आजकाल असं आहे की प्रत्येक गावागावात घराघरात महाराजांचं स्थान झालेलं आहे. प्रत्येक गावात छोटंसं का होईना एक केंद्र असतं किंवा महाराजांचं मंदिर असतं, त्या ठिकाणी तुम्ही जा. आरती ही महाराजांची एक सकाळी भूपाळी आरती होत असती 8 वाजता, नंतर 10:30ला नैवेद्य आरती होत असती आणि नंतर 6:30ला, बऱ्याच ठिकाणी 6:30ला आरती असती किंवा 6ला असती. तर त्या ठिकाणी त्या आरतीला संध्याकाळी नैवेद्य आरती असती. अशा 3 महाराजांच्या आरत्या असतात. तर तुम्हाला जी सुटेबल होईल तुमच्या टायमिंगनुसार, तुम्हाला वेळेनुसार जी तुम्हाला आवडेल त्या वेळेनुसार तुम्ही महाराजांच्या त्या आरतीला हजर राहायचं आहे. तर त्या आरतीला हजर म्हणजे कधी, तर तुम्हाला ह्या तिन्हींपैकी जी एक आरती असेल त्या आरतीला खंड न पडता, खंड न पडता म्हणजे काय, तर लेडीज जर असेल तुम्ही तर तुमच्या जे आपले पिरियडचे 5 दिवस असतात ते सोडून आपण सुरुवात करायची आहे. म्हणजे एक दिवसही आपण असा खंड पडू द्यायचा नाही आहे. फक्त पिरियडचे दिवस सोडून आपण 108 दिवस कंटिन्यू आरतीला जायचं आहे. जर कुणाला त्यामध्ये सुतक असेल तर सुतकाचे ते दिवस सोडून 10 दिवस असेल सुतक, ते 10 दिवस सोडून पुढच्या 11व्या दिवशी तुम्ही कंटिन्यू ही आरती करायची आहे. कारण बरेच जण म्हणतात आम्ही आरत्या पण करतो, परंतु त्याचे नियम असतात की तुम्ही कंटिन्यू प्रत्येक दिवसाला, तुम्हाला दिवसातून 3दा जायचं असेल तरी जाऊ शकतात, परंतु एकच दिवस तो पकडला जाणार त्या आरतीचा. तर अशा तुम्हाला 108 आरत्या आपले पिरियडचे 5 दिवस सोडून आणि आपल्याला सुतक असलेले ते दिवस सोडून आपण त्या आरत्या करायच्या आहे. 108 दिवस कंटिन्यू आरत्या करायच्या आहे. मग तुम्ही सकाळी जा, संध्याकाळी जा किंवा 10:30च्या आरतीला जा, कोणत्याही आरतीला जा. आरतीला जाण्याच्या आधी आपल्याला पहिल्या दिवशी महाराजांना नारळ न्यायचा आहे, खडीसाखर न्यायची आहे आणि एक फूल न्यायचं आहे आणि महाराजांना विनंती करायची आहे, तुमचं नाव सांगायचं आहे आणि तुमचं गोत्र सांगायचं आहे आणि नंतर महाराजांना प्रतिज्ञा करायची आहे की तुम्ही कशासाठी तुम्ही हे आरत्या करणार आहात. तुमचा खूप सारा मोठा प्रश्न जर असेल तर महाराज बघा, तुम्ही महाराजांना प्रतिज्ञा करायची आहे की मी या कामासाठी मी तुमच्या 108 आरत्या पूर्ण करणार आहे, कंटिन्यू करणार आहे, तरी तुम्ही माझी इच्छा पूर्ण करा, मी तुमच्या सेवेसाठी दररोज येत जाईल, तुम्ही माझ्याकडून जितकी जास्तीत जास्त सेवा होईल तितकी जास्तीत जास्त तुम्ही माझी सेवा करून घ्या. तर आता आपण त्या आरतीला हजर राहिल्यानंतर बऱ्याच जणांना म्हणजे हा जी आरतीचा जे आपला जी सेवा आहे ती इतकी म्हणजे इतकी त्या शक्ती आहे त्या आरतीच्या सेवेमध्ये की तुमचा कितीही मोठा गंभीर प्रश्न असू द्या, तुम्ही आरतीला हजर राहिल्यानंतर काही दिवसातच तुम्हाला लगेच त्या अनुभव यायला सुरुवात होईल. म्हणजे तुम्हाला लगेच तुम्हाला असं वाटेल की हा माझा प्रश्न सुटत आलेला आहे, खूप मोठा आजार आहे, खूप तुम्हाला गोळ्या औषधं चालू आहे, तर तुम्हाला बरेचसं ते कमी झालेलं असेल किंवा तुमचा मोठा नोकरीविषयी जर तुमचा प्रश्न असेल तर तोही जवळजवळ कमी झालेला असेल, तुम्हाला काही दिवसातच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. बऱ्याच जणांना आरती झाल्यानंतर म्हणजे 108 आरत्या झाल्यानंतर अनुभव येतो, काही जणांना लगेच अनुभव येतो, काही जणांना म्हणजे मध्यंतरी झाल्यानंतर अनुभव येत असतो. परंतु ह्या आपल्या 108 आरत्या ह्या म्हणजे आपल्याला एकदम फलदायी आरती असते ही, का त्यामध्ये तुमच्या इच्छा ही 101,001% तुमची ही आरती केल्यानंतर तुमच्या ह्या इच्छा पूर्ण होणार. किती मोठ्या संकटात असाल तुम्ही, कोर्ट कचेरी चालू असेल तुमच्या घरामध्ये किंवा गंभीर आजाराने आपण त्रस्त असाल, एखाद्या मुलामुलीचे लग्न होत नसेल, तर तुम्ही ह्या 108 आरत्यांमधून तुम्ही नक्की तुमची सुटका झालेली असेल किंवा तुमचे जे प्रश्न असेल ते मार्गी लागलेले असेल, हा तुम्हाला लगेच येणारा अनुभव आहे. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की मी सेवा करते, परंतु तुम्ही सेवा केली परंतु तुम्ही एकदा 108 आरतींना महाराजांच्या हजर राहा आणि बघा, अनुभव घेऊन बघा. तर बऱ्याच ठिकाणी काय होतं की आपण 108 आरत्या पण करतो आणि काय होतं की आपण म्हणजे 108 आरत्यांना आपण जातो त्यावेळेस काय होत असतं की आपल्या आपल्या जे आपलं डोकं आहे तर त्यामध्ये अनेक प्रकारचं म्हणजे इथलं जे मस्तक आहे ना त्यामध्ये अनेक प्रकारचे वलय असतात, म्हणजे चक्र असतात. तर त्या चक्रांमुळे काय होतं की आपल्यामध्ये अनेक प्रकारचे निगेटिव्हिटी असतात किंवा अनेक बाधा झालेल्या असतात, आपल्याला अनेक वाईट नजर झालेली असती. तर आपण 108 आरतीला आपण ज्या आरतीला जातो त्या ठिकाणी आरती पण होत असती, प्लस आपल्याला मंत्र पण स्तोत्र पण वाचन झालेलं असतं. त्यामुळे आपण दररोज तिथे जाऊन जर आरती जर हजर राहिलो तर आपल्याभोवती जे डोक्याभोवती जे मस्तकाभोवती जे वलय आहे ना त्या वलयाभोवती आपल्याला एक वलय तयार होत असतं आणि ते थोडं थोडं करून आरतीला हजर राहिल्यामुळे थोडं थोडं करून आपली जी निगेटिव्हिटी असेल, जी करणी झालेली असेल, जी बाधा झालेली असेल ना ती हळूहळू आपली कमी होत जाते किंवा आपल्याला अनेक दोष लाभलेले असतात किंवा अनेकांचे तळतळ ठाय लागलेली असती तर ती कमी कमी होत जाण्याचा प्रयत्न होत असतो तिथे. तर त्यामुळे 108 आरत्या आपल्या पूर्ण झाल्या की आपलं बरंचसं जी वलय आहे ते कमी कमी होत असतं, आपल्या जी निगेटिव्हिटी आहे आपल्या अंगातली तर ती कमी कमी होत जाते. आणि ज्यावेळेस आपण आरतीला जातो त्यावेळेस तिथे औदुंबराचं पण झाड असतं, तर त्या औदुंबराच्या झाडाला जर आपण 108 आरत्या 111 आपण जर प्रदक्षिणा मारल्या तर त्यामुळे आपल्या म्हणजे प्रदक्षिणा नेहमी आपण आरतीच्या आधीच मारायच्या असतात असं शास्त्र सांगतं, कारण आरतीच्या आधी महाराजांचं स्थान असतं, तिथं दत्तगुरूंचं स्थान असतं. त्यामुळे आपण आरती होण्याच्या आधी 11 आपण तिथे चक्र प्रदक्षिणा मारायची आहे. त्यामुळे आपले जे निगेटिव्हिटी असेल किंवा आपल्या भोवती जे वलय असेल तर ते हळूहळू कमी झालेलं असतं. म्हणजे आपले जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती पूर्णपणे त्या ठिकाणी बंद होत असती, आपले विचार पॉझिटिव्ह होत असतात आणि जी काही आपल्याला अनेक प्रकारची नजर लागलेली असती, बाधा असती बाहेरची, तर तीही आपली कमी झालेली असती. त्यामुळे तर आपण ह्या आरतीला जाण्याचा हा आपला फायदा आहे. तर तुम्ही जर तुमच्या शेजारी आसपास कुठे जर तुमच्या केंद्र असेल तर नक्कीच तुम्ही ही सेवा रुजू करा आणि बघा तुम्हाला 8च दिवसात किंवा बरेचसे प्रश्न तुम्ही खूप दिवसांचे मनामध्ये धरलेले असतात की मला असं करायचं, मला घर बांधायचं, किंवा बऱ्याच जणांना अनेक प्रश्न असतात त्या मला पूर्ण होत नाही, माझ्या इच्छा पूर्ण होत नाही. तर बघा तुम्ही एकदा आरतीला जाऊन 108 आरत्यांना हजर राहा. बघा तुमचे हळूहळू जशी आपण गाठ मारलेली असते एखाद्या कापडाची, तर ती आपण किती प्रयत्न केला तरी ती सुटत नसते. परंतु जर आपण आरतीला जर गेलो तर आपले जे प्रश्नांची जी गाठ आहे तर महाराज ती हळूहळू सोडण्याला आपल्याला प्रयत्न करत असतात. कारण दररोज आपण महाराजांच्या सानिध्यात असतो, दररोज महाराजांचं आपल्या जे वलयावरती लक्ष असतं, त्यामुळे आपल्या ज्या निगेटिव्हिटी आहे, ज्या दोष असतात आपले, ते सगळेही कमी झालेले असतात आणि आपले प्रश्न मार्गी लागलेले असतात. तुम्हाला खूप भयंकर तुम्हाला त्रास होत असेल किंवा तुम्हाला खूप साऱ्या मोठी गंभीरातली गंभीर मोठी समस्या असेल तर तुम्ही 108 आरत्या नक्की करा आवर्जून आणि अनुभव घेऊन बघा आणि आलेला अनुभव माझ्याशी शेअर करा आणि व्हिडिओ.